नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
जत्राटवेसमधील सार्वजनिक शौचालयाजवळील झाडी झुडपी व कचरामुक्त झाला. रविवारी शिवा न्यूज चॅनलमध्ये या कचराबाबत बातमी घातली होती. त्याची दखल घेऊन नगरपालिकेचे प्रशासन अधिकारी, आरोग्य अधिकारी व कर्मचारी तसेच नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती तसेच सर्व नगरसेवक, नगरसेविका, कमिशनर सर्वांच्या प्रयत्नामुळे मंगळवारी कचरामुक्त झाला आहे. त्यासाठी तेथील स्थानिक नागरिकांनी सर्वांचे आभार व्यक्त केले आहेत. तसेच महिलांना होणारा त्रास झोल्या दूर झाल्याबद्दल त्यांच्या वतीने सुद्धा सर्वांचे आभार व्यक्त केले आहेत. त्याचप्रमाणे सर्व प्रशासन अधिकारी, कमिशनर, नगरपालिकेचे कर्मचारी सर्वजण माझ्या या विनंतीला मान देऊन कचरामुक्त केल्याबद्दल शिवा न्यूज चॅनलचे Shivanand vasedar यांच्या वतीने सुद्धा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करीत आहेत. धन्यवाद. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.